के सन्मान मे भाजप मला वाटतं राजीव राहुल गांधी जे आहेत त्यांचं मला वाटतं त्यांना भान राहिलेलं नाही प्रत्येक वेळी परदेशामध्ये गेले की इतकं विचित्र स्टेटमेंट करत असतात काय बोलत असतात त्यांचं त्यांनाही कळत नाही खरं म्हणजे त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे की नाही असाच प्रश्न आता सर्व भारतीयांना पडायला लागलेला आहे भारताबाहेर जाऊन विदेशात देशाची किंमत कमी करण्याचं त्याचं इब्रत घालवण्याचं काम राहुल गांधी वारंवार करतायत आज नाही सुरुवातीपासून करतायत परवा तर त्यांनी आरक्षणाची गरज काय ते काढून टाकलं पाहिजे म्हणजे बाबासाहेबांच्या थेट संविधानालाच त्यांनी या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे राहुल गांधीच्या विरोधामध्ये खरं म्हणजे त्यांचं तर पुतळा जळायचा होता पण आम्ही थोडं संयम ठेवलेला आहे पण मला असं वाटतं की आता या तरी त्यांना गणपती बाप्पा सद्बुद्धी देव की बाबा आपण देशाविषयी काय बोलतोय देशातल्या जनतेविषयी काय बोलतोय संविधानाविषयी काय बोलतोय कधी कधी पंतप्रधानांबद्दल आपण काय बोलतोय त्याचं भान त्यांना राहिलेलं नाही पण तेवढी सद्बुद्धी गणराय त्यांना देव अशी गणरायच्या मी प्रार्थना करतो आरोप भाजपकडून केला त्यानंतर राहुल असे स्टेटमेंट खरा चेहरा राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा आता पुढे आलेला आहे म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक नरेटिव्ह फिक्स केला गेला की के भाजपला त्या ठिकाणी आरक्षण नको आहे पण आज आपण बघितलं असेल राहुल गांधी परदेशात जाऊन त्यांनी जे स्टेटमेंट केलं किती गंभीर आहे त्यांनी सांगितलं त्यांचा खरा चेहरा त्या समोर आणला की आरक्षणाची गरज नाही आरक्षणच काढून टाकलं पाहिजे म्हणजे मला असं वाटतं की ते ढोंग करतायत आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना आता आम्ही जबाब दो आणि त्यांना अक्षर म्हणजे जोडे मारो आंदोलन या ठिकाणी पा आहे या आंदोलनाच्या माध्यमातून असं दिसतंय की भाजपने आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे राज्यात विविध समाज जे आहेत आंदोलन करत आहेत त्याच्यावर मात्र तोडगा काढताना सत्ताधारांना अपय झाल्याचं दोन्ही विषय वेगळे आहेत बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून एस सी असतील ए असतील काही एस सी ओबीसी असतील यांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याबाबतीत कोणाच्यामध्ये शंकाच नाही आहे यामध्ये कोणत्या घटकांचा त्याच्यामध्ये समावेश करावा याबद्दल वाद चाललेले आहेत आमचा विरोध असा नाही आहे संविधानाचा सन्मान आम्ही करतो बाबासाहेबांनी संविधानानुसार सा त्यांना त्यांना आरक्षण दिलं आहे त्याचा मान आम्ही ठेवलेलाच आहे करतोच आहोत पण नवीन स्टेटमेंट काहीतरी देऊन की तर संविधान म्हणजे आम्हाला मान्य नाही असं म्हणण्याचा प्रकार हा राहुल गांधींनी या ठिकाणी केलेला आहे आरक्षणच आम्हाला मान्य नाही काही गरज नाही असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे